जय जय जगदीशा, जगाला तुझी मात्र आशा. जय जय जगदीशा, जगाला तुझी मात्र आशा.
तुझ्याविषयी मी संतुष्ट आहे. लूक तीन अध्याय बावीस वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ज्यांना परमेश्वराची स्वीकृती असते त्यांना तो आपली पवित्र शक्ती देतो. मत्तय बारा अध्याय अठरा वचन. त्यामुळे आपण स्वतःला विचारू शकतो, मी माझ्या जीवनात देवाच्या पवित्र शक्तीने निर्माण होणारे गुण दाखवतो का? तुम्ही सत्य शिकण्याआधी लोकांशी जसे वागत होता त्यापेक्षा आता जास्त धीराने वागता का? खरे तर देवाच्या पवित्र शक्तीने निर्माण होणारे गुण तुम्ही जितके जास्त दाखवायला शिकाल तितकेच परमेश्वराची तुम्हाला स्वीकृती आहे या गोष्टीचे पुरावे तुम्हाला मिळत जातील. परमेश्वर ज्यांच्यावर खुश असतो त्यांना तो खंडणी बलिदानाचे फायदे घेण्याची संधी देतो. एक तीमथ्य दोन अध्याय पाच आणि सहा वचन. पण खंडणी बलिदानावर आपला विश्वास असला आणि आपण बाप्तिस्मा घेतलेला असला तरी परमेश्वर आपल्यावर खुश आहे हे आपले मन मानायला तयार नसेल तर काय? अशा वेळी लक्षात ठेवा की आपण नेहमीच आपल्या मनावर नाही तर परमेश्वरावर भरवसा ठेवला पाहिजे. ज्यांचा खंडणी बलिदानावर विश्वास आहे त्यांना परमेश्वर नीतिमान समजतो आणि त्यांना आशीर्वाद द्यायचं वचन देतो. स्तोत्र पाच अध्याय बारा वचन, रोम तीन अध्याय सव्वीस वचन. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.